नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष्य यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
कृषी गौरव फाउंडेशन. मित्रांनो, केंद्रीय सरकार स्वच्छता अभियान प्रोजेक्ट अंतर्गत स्वच्छता अभियान प्रोजेक्टचे स्टिकर लावणे आणि फक्त तुमचे मोबाईलवरून स्कॅन करणे एवढे सोपे काम आहे. या कामासाठी माहिती देत आहे. पुन्हा सांगतो, स्वच्छता अभियान प्रोजेक्टचे स्टिकर लावणे आणि फक्त तुमचे मोबाईलवरून स्कॅन करणे एवढे सोपे काम आहे केंद्रीय सरकार स्वच्छता अभियान प्रोजेक्टचे. यासाठी वयाची अट नाही आहे. 18 वर्ष ते 50 वयोगटापर्यंत कोणीही काम करू शकतं. तसेच शिक्षणाचीही अट नाही. पगार एक आठवड्याचे काम झाल्यानंतर मिळेल व पुढील 3 दिवसाचा पगार जमा होईल. सकाळी 9 ते सायंकाळी 6 या वेळेतच आपणास काम करायचे आहे व जेवढे काम कराल तेवढे पैसे जास्त मिळतील. एक स्मार्टफोन आवश्यक आहे. हे सर्व काम पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, जळगाव, लातूर, उस्मानाबाद, संभाजीनगर, अहमदनगर, नंदुरबार, बीड, धुळे या सर्व जिल्ह्यात आहे. ही सुवर्णसंधी, सरकारी योजनेवर काम करा व 2 वर्ष कमवा. 12 ते 18 हजार रुपये प्रति महिना किंवा त्यापेक्षा जास्त कमवण्याची ही सुवर्णसंधी आहे. प्रत्येक सिटीमध्ये 10 पद भरणे आहेत. यासाठी कृपया संपर्क करा. संपर्क 7888037922, अर्थात 7888037922 या क्रमांकावर कृपया संपर्क करावा. धन्यवाद.